लाडकी बहीण योजनेत चार प्रमुख बदल, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. सविस्तर जाणून घ्या, एकमेकांना शेअर करा, कारण सर्वांना याचा लाभ मिळावा हीच एक अपेक्षा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या भरघोस यशात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा महत्त्वाचा घटक ठरला किंवा राज्यातील दोन कोटी महिलांना या योजनेतून आर्थिक लाभ मिळाला. आता केवळ मोठा बदल घडण्याची किंवा नियोजित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नव्या सरकारने या योजनेतील लाभार्थ्यांची पुनर्तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे. तर जाणून घ्या, घरामध्ये या जर या पाच वस्तू असतील तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार नाही. तर काय आहे सविस्तर उत्तर बघा. ज्या महिलांना निवडणुकीपूर्वी योजनेसाठी अर्ज केला होता त्यांना पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार होती. शिवाय निवडणुकीनंतर ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले गेले. मात्र या योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोर पडताळणी करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. वंचित महिलांना लाभ मिळवून देणे हा या योजनेमागचा प्रमुख उद्देश. आता योजनेसाठी पात्र होण्यासाठी अट अनेक महत्त्वाचे निकष निश्चित केले आहेत. कुटुंबाचे वार्षिक उत्पादन हा सर्वात महत्त्वाचा निकष आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी प्राप्तिकर प्रमाणपत्र प्राप्तिकर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. शिवाय ज्या महिलांचे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्ती वेतन मिळते यांच्या उत्पन्नाची स्वतंत्रपणे छाननी करावी लागेल. मालकी ठरवण्याची जमिनीची मालकी हा महत्त्वाचा निकष आहे. पाच एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरतील. योजनेतील आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे एकाच कुटुंबातील महिला लाभार्थीच्या संख्येवर निर्बंध. कोणत्याही कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेसाठी पात्र असतील. यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. लाभार्थ्यांची पडताळणी करण्यासाठी सर्वसमावेशक प्रक्रिया आखण्यात आली आहे. सर्वप्रथम अर्जदाराने सादर केलेल्या सर्व कागदपत्राचे क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाईल. यामध्ये जन्मनोंदणी, ओळखपत्र आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे तपासली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात अधिकारी लाभार्थ्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करतील. यामध्ये त्यांच्या साथीदाराची तपासणी करून दिलेल्या माहितीची सत्यता पडताळण्यात येणार आहे. त्यानंतर पुन्हा सर्व कागदपत्राची तपासणी केली जाईल. यामध्ये मतदार ओळखपत्र, पावती कर रजिस्टर आणि आधार लिंक डेटाची तपासणी केली जाईल. पारदर्शक प्रक्रियेसाठी उपाययोजना. संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. योजनेतील अनियमिततेबाबत नागरिकांना तक्रार करण्यासाठी हेल्पलाईन ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसेच फील्ड एजंट नेमून त्यांच्यामार्फत तक्रारीचे निराकरण केले जाणार आहे. स्थानिक पातळीवर पारदर्शकता वाढवण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना प्रक्रियेत सामावून घेतले जाणार नाही. त्यांच्या सहभागामुळे तपास प्रक्रिया अधिक विश्वासार्ह होईल असा विश्वास आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी महत्त्वाकांक्षी योजना बनली आहे. या योजनेचा लाभ गरिबापर्यंत पोहोचवावा यासाठी सरकारने कठोर पावले उचलली आहेत. नवीन निकषामुळे अनेक विद्यमान लाभार्थी योजनेतून वगळले जाऊ शकतात. मात्र योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी दीर्घकालीन प्रक्रिया आवश्यक असल्याचे मानले जात. एकंदरीत काय तर मित्र हो, अशा प्रकारचे लाडकी बहीण योजनेमध्ये प्रमुख चार बदल करण्यात आलेले आहेत. आता यामधून किती लोकांना लाभ मिळेल न मिळेल हे आता आपल्या बघा आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, एकमेकाला पाठवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.